महाराष्ट्र सरकारने राजर्षी शाहू महाराज साहित्यिक पेन्शन योजना जी सुरू केली ते स्वागतार्ह आहे. वाढती महागाई आपण जर बघितली तर वाढत्या महागाईमध्ये पाच हजार रक्कम जी आहे ती पुरेशी नाही. सरकारने तीस हजार रुपये प्रतिमहा पेन्शन योजना जी आहे त्याच्यामध्ये वाढ करावी. आणि दुसरी मागणी जी आपण बघितलं की अनेक प्रतिभासंपन्न साहित्यिक जे आहेत आर्थिक परिस्थितीमुळं, आर्थिक विवंचनेमुळं, दुर्गर आजारामुळं त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागतं. खरं तर महाराष्ट्र सरकारने सगळ्या साहित्यिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना खरं तर वैद्यकीय संरक्षण दिलं पाहिजे, मोफत वैद्यकीय सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, ही प्रामुख्यानं खरं तर मागणी आहे. आणि क्रीडापटूंना ज्या पद्धतीने सरकार क्लास वन दर्जाच्या नोकऱ्या उपलब्ध करतं आणि शासकीय सेवेमध्ये सामावून घेतं, तर महाराष्ट्र हे जे आहे सुसंस्कृत असं राज्य आहे, वैभवशाली महाराष्ट्राला परंपरा आहे, नवीन पायंडा देशाला घालून दिला पाहिजे. आणि क्रीडापटूच्या धर्तीवरती साहित्यिकांना सुद्धा अशा प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध करून साहित्यिकांना एक मदतीचा हात सरकारने देणं अपेक्षित आहे. अशा प्रकारची मागणी अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद महाराष्ट्र सरकारला करत आहे.